खालनं गडी निघाला. ओ सिद्धार्थ खोपडे, ओ थांबा, धरा ती दोन पोरं. अहो स्टार पहलवान, ही दोन पोरं स्टार पहलवान आणा पुढं. त्या दोन्ही पोरांनी निकलेला पडलेला, दोन्ही पोरांना. वडोदकर विजय झाला. पलीकडे कनिया मानेचा पट्टा, सागर काळे फौजीचा पट्टा विजय झाला वडोदकर. सिद्धार्थ खोपडे बेनापूर हात वरती घात. आदर्श वस्ताद राजेंद्र शिंदे तात्याचा पट्टा. खानापूरच्या मैदानात निकलेला जोड मिळाला म्हणून निखिल माने बरोबर लढलं पोरगा. हा हा सिद्धार्थ खोपडे आणि ही पळशीचं पोरगा डेप्युटी सरपंच शंकर गमरे यांचा चिरंजीव आदर्श गमरे त्याचं नाव आहे. हा कांताबाड सराव करतो पिंपरीला हनुमान आकड्याला. कर्नाटक केसरी कांताबा तरंगे आणि निलेश तरंगेचा पट्टा आहे. लय कुस्ती चांगली साहेब, डोळ्यात त्याला घालून कुस्ती बघा, लय कुस्ती चांगली लागली. संस्कार माने आटपाडीचा हिंगणीचं पोरगा. रुद्र खुडे वडोदचा, कन्या माने सागर फौजीचा पट्टा. हो फरान मुलानी क्रांती कारखाना हात वरतीकर सुनील मोहिते वस्तादचा पट्टा विरुद्ध
सुनील सुनील शेठ
श्री गणेश श्री गणेश बाबा
सुनील शेंडगे पेडगावकर आपण मैदानात यायचा आहे.
गार्डे अभिजित मोरे यांच्याकडे सराव करतो. अतुल तामखडे पलवानी उपस्थित होता. ते भिकवडी गाव ज्यांनी महाराष्ट्राच्या कुस्ती नकाशा चमकायला लावला कुस्ती संघात. अतुल तामखडे यांचं आगमन झालेला, त्यांचं स्वागत आहे. बोला साहेब आता.
सन्माननीय दीपेश शेठ देवकते आपला यात्रा कमिटीच्या वतीनं आपला सत्कार होतो. या सत्कारासाठी आपण स्टेजवरती यायचं आहे.
संजय आकड्यावरती या.
त्याचबरोबर असलम शेठ मुजावर आपलाही या ठिकाणी सत्कार होतो. यात्रा कमिटीच्या वतीनं आपण स्टेजवरती सत्कार स्वीकारण्यासाठी यायचं आहे. त्याचबरोबर अंकुश शेठ व विशाल शेठ बस्तीवाले आपलाही या ठिकाणी सत्कार होतोय. आपण सत्कार स्वीकारण्यासाठी स्टेजवरती यायचं आहे. त्याचबरोबर दिलीप दादा पाटील लोकनियुक्त सरपंच करंजे आपलाही या ठिकाणी सत्कार होतोय. आपण स्टेजवरती यायचा सत्कार स्वीकारण्यासाठी. त्याचबरोबर बांदा शेठ व नितीन शेठ आपला या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं सत्कार होतोय. आपण सत्कार स्वीकारण्यासाठी स्टेजवरती यायचं आहे. सुनील शेठ शेंडगे पेड आपला या ठिकाणी सत्कार होतोय. आपण ही स्टेजवरती यायचं आहे.
एका वकिलाचं पोरगा आला, हात वरती करा. वडूजला सराव करणारा कदम नाव सांगा. सार्थक जितेंद्र कदम, वडूज बार असोसिएशनचे अध्यक्ष जितेंद्र कदम, सरपंच मासुरने, आई लोकनियुक्त सरपंच, वडील वकील आणि एका वकिलाचं पोरगा साहेब. गोरा घुमट्या केळीच्या कोकासारखा दिसणारा सोनचाफ्याचं पोला विरुद्ध अजय गुजले हा लेंगऱ्याचा वस्ताद, कैलास गुजले यांचा चिरंजीव, बरोबर का? अशी कुस्ती लागलेली आहे. काय हिरून कुस्त्या घेतलं तो बारक्यात पिन. सिद्धार्थ खोपडेची पकड मजबूत केली, इकडं बाबरची पकड मजबूत केली. फरान मुलानी क्रांतिकारकाचा छोटा चंद्रहार म्हणतो मी त्याला. पाचशेच्या पुढल्या कुस्तीसाठी ऐंशी वीस फॉर्म्युला. विजेता पलवान ऐंशी टक्के, पराजित पलवान वीस टक्के. राजश्री शाहूराजेने कुस्तीला घालून दिलेला पायंडा. विजेता पलवानाबरोबर पराजित पलवानलाही वाटकरची भागावी. बोलू नका वस्ताद, तिच्या डोक्यात त्याला कुस्ती करू द्या. बाबरची पकड मजबूत केलेल्या कुंडलकरांना गार्डीकराची आणि नवदारकडून घेसा. हा डबल फेकायचा नाही फरक, डबल हा डबल नाही, नाही बरोबर आहे सेठ, बरोबर आहे. हा तिथे घेऊ द्या, पण डबल फेकायचा नाही. पाय घिस्सा म्हणतात त्याला. फरान मुलानी क्रांती कारखाना सुनील मोहिते वस्तादचा पट्टा कुंडलकर विजय झाला. काय तब्येत आहे बघा की, चंद्रहार पाटलासारखा दिसतोय. वा वा वा. पण ते गार्डीचं पोरग नवीन आहे बर का. बाबर आता तालमीत गेले. वस्ताद कैलास गुजले इथे उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचा चिरंजीव मैदानावरती लढा लागला. आणि घंबरे ओ ओ ओ बल्ले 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 आदर्श घंबरे संपलेल्या कुस्तीमध्ये पळशीचा आदर्श घंबरे विजय झाला.
नाही, नाही.
शंकर घंबरेचा चिरंजीव कांता तरंगेचा पट्टा. वा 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 वा, चांगल्यावरती चांगला विजय मिळवला आदर्श.